वेलकम बॅक टू फ्लाय हॅव विथ इंग्लिश लेट स्टार्ट माझं ऐकन तुम्ही यशस्वी होण्यासाठी जास्त कष्ट करा इनक्रीज युअर हार्डवर्क टू अचीव्ह सक्सेस इनक्रीज युअर हार्डवर्क टू अचीव्ह सक्सेस इंटरव्ह्यू कसा झाला हाऊ डीड द इंटरव्ह्यू गो हाऊ डीड द इंटरव्ह्यू गो मी हाच विचार करत होते दॅट्स व्हॉट आय वॉज थिंकिंग दॅट्स व्हॉट आय वॉज थिंकिंग ती पूर्णपणे चुकीचे आहे दॅट इज शे रॉंग दॅट इज शे रॉंग थोडं हळू बोलशील का वुड यू माइंड स्पीकिंग अ बिट स्लोली वुड यू माइंड स्पीकिंग अ बिट स्लोली काही माझी स्तुती करतात तर काही निंदा करतात सम प्रेज मी वेअर ॲज अदर्स कंडेम मी सम प्रेज मी वेअर ॲज अदर्स कंडेम मी मी अभ्यास केला आणि नंतर मूवी पाहिला आय स्टडीड अँड आफ्टरवर्ड्स आय वॉच्ड अ मूवी आय स्टडीड अँड आफ्टरवर्ड्स आय वॉच्ड अ मूवी नेहमी दुसऱ्यांची प्रशंसा करा ऑलवेज ॲप्रिसिएट आदर्स ऑलवेज ॲप्रिसिएट आदर्स ते कोल्हापूरमध्ये कुठेतरी राहत आहेत दे आर लिव्हिंग इन कोल्हापूर समवेअर ऑर द आदर दे आर लिव्हिंग इन कोल्हापूर समवेअर ऑर द आद पैशांची काही कमी नाही देर इज नो शॉर्टेज ऑफ मनी देर इज नो शॉर्टेज ऑफ मनी माझी गाडी बिघडली आहे माय बाईक हॅज ब्रोकन डाऊन माय बाईक हॅज ब्रोकन डाऊन तिने रागणी मोठी आवडल्या फिस्ट इन अँग हर फिस्ट इन अँग जर मी उद्यापर्यंत उत्तर दिले तर चालेल का केव्हा केव्हा आपण म्हणतो की मी उद्यापर्यंत सांगितले तर चालेल का इज इट ओके इफ आय रिस्पॉन्ड बाय टुमारो इज इट ओके इफ आय रिस्पॉन्ड बाय टुमारो मी माझ्या ताटातले सगळे खाल्ले आय डीवॉल्ड Everything on my plate. I devoured everything on my plate. Goodbye, friends.